नमस्कार मित्रांनो, Farmer Loan थकबाकीतून सुटका पण व्याजाचा भुर्दंड. राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुके आणि एक हजार एकवीस महसुली मंडळात खरीप हंगामातील पीक कर्जाचे पुनर्गठन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पुनर्गठनामुळे शेतकऱ्यांना पुढील खरीपासाठी कर्ज मिळणार असले तरी विविध बँकांच्या व्याज धोरणाप्रमाणे अकरा ते बारा टक्के दराने कर्ज परतफेड करावी लागणार आहे. खरीप दोन हजार तेवीससाठी घेतलेल्या कर्जाचे अल्पमुदत कर्जातून मध्यम मुदत कर्जात रूपांतर केले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थकीत असलेले कर्ज पुढील पाच वर्षात समान हप्त्यात फेडावे लागेल. राज्यात ज्या ठिकाणी दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे त्या ठिकाणी विविध सवलती देण्यात येतात. त्यामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करण्याची तरतूद आहे. त्यानुसार राज्य सरकारच्या सहकार विभागाने सर्व बँकांना निर्देश दिले आहेत. पुनर्गठन प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांसाठी खरीप दोन हजार तेवीस हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती व अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात व्याजाचे पुनर्गठन करण्यात येणार आहे. खरीप हंगामात घेण्यात आलेल्या अल्पमुदतीच्या कर्जाची वसुली मार्च दोन हजार चोवीस अखेर करण्यात येणार होती. हे कर्ज वसूल झाल्याशिवाय पुढील हंगामासाठी कर्ज देण्यात येत नाही. मात्र पुनर्गठन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सध्याच्या कर्जवसुलीला स्थगिती आणि कर्जाची पुढील कर्जाची तरतूद करण्यात येणार आहे. सहकार विभागाने काढलेला आदेश दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून लागू होईल. सरकारने हे आदेश रद्द न केल्यास पुढील सहा महिन्यांच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयीकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा बँकांनी आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेशात म्हटले आहे. खरीप दोन हजार तेवीस हंगामातील पीक कर्जाच्या वसुलीस स्थगिती व अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यात येणार आहे. त्यानुसार व्यापारी बँकांनी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी असे आदेशात म्हटले आहे. असा मिळणार लाभ.
कर्ज पुनर्गठन प्रक्रिया ही सहकार विभागाशी संबंधित पीक कर्ज हे अल्पमुदती अल्पमुदतीचे कर्ज, त्याच्या परतफेडीचा कालावधी एक वर्षाचा. हे कर्ज एक वर्षात परतफेड करणे आवश्यक, अन्यथा हे कर्ज थकीत होते. त्यामुळे पुढील वर्षीच्या खरीपासाठी थकबाकीदार शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही. मात्र आता दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यात आणि दहाशे एकवीस मंडळात कर्जाचे पुनर्गठन होणार असेल. कर्जाचे पुनर्गठन होणार, कर्जवसुलीला स्थगिती असेल. अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदत कर्जात रूपांतर होणार. हे कर्ज पुढील पाच वर्षात शेतकऱ्याला परतफेड करता येणार. केवळ थकबाकीतून दिलासा. अल्पमुदत पीक कर्जाला सहा ते सात टक्क्याप्रमाणे व्याजदर लागतो. मात्र मध्यम मुदत कर्जाला अकरा ते बारा टक्के व्याजदर लागू होतो. परिणामी शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या व्याज सवलतीचा कुठलाही फायदा होत नाही. पीक कर्जाचे पुनर्गठन झाल्याने केवळ थकबाकीतून दिलासा मिळाला असला तरी व्याजाचा भुर्दंड शेतकऱ्यांना बसणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.